आता पितृपक्ष पंधरवडा चालू आहे, तर यामध्ये आपल्याला काय दान द्यायचं आणि काय वर्ज्य करायचं ते पाहणार आहोत. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात होते. या दरम्यान पितृशांतीसाठी पिंडदान, श्राद्ध आणि इतर वस्त्रदान वगैरे केलं जातं. यंदा पितृपक्ष हा 17 सप्टेंबर 2024 पासून 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत असणार आहे. यासाठी व्यक्तीने आपल्या पूर्वजांची पूजा करावी, त्यांना केळीच्या पानावरती नैवेद्य दाखवावा. परिवारातील पितृदोष दूर होण्यासाठी, पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी काही कामे आपल्याला करायची आहेत आणि काही कामं आहेत ती वर्ज्य मानली जातात, तर ती यामध्ये चुकूनही आपल्याला करायची नाहीत. पितृपक्षामध्ये पिंडदान आणि तर्पण या व्यतिरिक्त अन्नदान आणि वस्त्रदान सुद्धा केले जाते. अजून काही उपाय केले जातात, ते केल्याने तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि तुमच्या परिवाराला म्हणजे पितृदोषापासून होणारा त्रास असतो तो त्रास म्हणजे कमी होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यासोबत परिवारावरील संकटे दूर होतात, व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख शांती येते. अशातच पितृपक्षात कोणती कामे करू नये, कोणत्या नियमांचं पालन आपल्याला करायचं आहे, कोणत्या अशा वस्तूंची खरेदी पितृपक्षामध्ये आपल्याला चुकूनही करायची नाही. तर पितरांची सेवा करण्यासाठी पितृपक्ष किंवा श्राद्धपक्ष अतिशय शुभ मानलं जातं. पितृपक्ष दरम्यान आपले पूर्वज पृथ्वी तलावावरती येतात अशी एक धार्मिक धारणा आहे. त्यामुळे या दिवसामध्ये श्राद्ध करणे, पिंडदान वगैरे करणं शुभ मानलं जातं. तसेच आपल्याला <clears throat> पितरांच्या शांतीसाठी आणि त्यापासून आपल्याला त्रासापासून मुक्ती हवी असेल तर पितृपक्षामध्ये ब्राह्मणांना अन्नदान करायचं आहे, गरजूंना वस्त्रदान करायचं आहे, गरजूंना तुम्हाला अन्नदान, वस्त्रदान अशा प्रकारचं दान द्यायचं आहे. याशिवाय काही नियमांचं आपल्याला पितृपक्षामध्ये आवर्जून पालन करायचं आहे. पितृपक्षामध्ये शाकाहारी जेवणाचं सेवन तुम्हाला करायचं आहे. पितृपक्षामध्ये पूर्ण आपल्याला मांसाहार टाळायचा आहे. पितृपक्षाचा जो काळ आहे तो 15 दिवसाचा असतो. या 15 दिवसामध्ये तुम्हाला मांसाहार आपल्याला अजिबात करायचा नाही किंवा मद्याचं सेवनसुद्धा करायचं नाही. तर पितृपक्षामध्ये कोणतेही प्राणी किंवा पक्षी आपल्या दारावरती आले तर त्यांना आपल्याला अन्नदान वगैरे करायचं आहे. कारण असं मानलं जाते की आपले जे पित्र आहेत ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घराजवळ किंवा घराच्या आसपास वगैरे येतात, तर त्यांना शांत म्हणजे त्यांचा आत्मा शांत करण्यासाठी किंवा तृप्त करण्यासाठी आपल्याला दारावरती असं पण नेहमी आपल्या दारावरती जे काही येतात तर त्यांना आपल्याला अन्न देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पितृपक्षामध्ये लग्न, मुंडन, साखरपुडा किंवा कोणतेही शुभकार्य अजिबात करू नये किंवा नवीन गोष्टीची देखील आपल्याला खरेदी करायची नाही, कारण हा काळ त्यासाठी शुभ मानला जात नाही. विशेषतः पितरांच्या स्मरणासाठी हा काळ असतो. पितरांना पिंडदान करताना आपल्याला त्यावरती <coughs> काळे तीळ, फुले, दूध, कुश गवत पाण्यात मिसळून त्यांना अर्पण करायचं आहे. असे म्हणतात पितृपक्षात दररोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जल अर्पण करावे, त्यामुळे त्यांचा आत्मा तृप्त होतो आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात.
पितरांसाठी तुम्ही दान करायचे असाल तर जे काही तुम्ही दान करणार आहात त्यावरती काळे तीळ आवर्जून टाकायचे आहेत. तुम्ही वस्त्र किंवा अन्नदान करता त्यावरही तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत, त्यामुळे पूर्ण याचा जो लाभ आहे तो आपल्याला मिळतो. पितृपक्ष काळात आपल्याला मोहरीचं तेल चुकूनही खरेदी करायचं नाही, कारण मोहरीचं तेल हे शनिदेवाचं प्रतीक मानलं जातं आणि ते तिखट असतं. याचा अर्थ शनीचा अशुभ प्रभाव आपल्यावरती पडू शकतो. याशिवाय झाडू देखील आपल्याला या काळामध्ये खरेदी करायचं नाही, कारण झाडू हा सुद्धा देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, म्हणून पितृपक्षात झाडू खरेदी केल्यामुळे धनहानी होऊ शकते. तसेच आपल्याला पितृपक्ष दरम्यान मीठसुद्धा खरेदी करायचं नाही, कारण यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल तसंच मीठ आणि झाडू हे स्वतःसाठी खरेदी करायचं नाही, तर हे तुम्ही दान देण्यासाठी मात्र खरेदी करू शकता. तसेच पितृपक्षामध्ये तुम्हाला नवीन वस्त्रसुद्धा खरेदी करायचं नाही, त्याचबरोबर नवीन घर, गाडी किंवा जे काही नवीन गोष्टी आहेत त्या तुम्हाला अजिबात खरेदी करायच्या नाहीत, त्या प्रामुख्यानं टाळायच्या आहेत, कारण या दिवसामध्ये आपल्याला फक्त पितृपक्षांनाच तृप्त करायचं.